आपलं चुलीवरचं मटण तयार झालेलं बघू शकता. इथं हे आपण बनवलेलं आहे चुलीवरचं मटण, वाटी सूप, भाकरी आणि राईस, कांदा लिंबू. माऊली स्पेशल काळा मसाला वापरून आपलं काळं मटण, चुलीवरचं स्पेशल काळं मटण तयार झालेलं आहे. तर आता आपलं मटण स्वच्छपणे धुवून झालेलं आहे. आता आपण त्याला पहिले लिंबू हे ॲड करणार. आता आलं लसूण पेस्ट, हळद, थोडंसं मीठ आणि हे पूर्णपणे आता मिक्स करून घेणार आता आपण. तर आता आपण बनवतो गावरान स्टाईलने चुलीवरचं मटण बनवणार आहे. तर सर्वात पहिले आपण आता तेल टाकून घेणार आहे. मध्ये आता आपण खडे मसाले ॲड करतोय, मिरे, लवंग आणि तमालपत्र. तर सर्वात पहिले आता एकदम याला फ्राय करून घेणार आणि आता हे मॅरिनेशन मटन आपण याच्यात ॲड करणार आहे. आता पाणी ॲड करून घेणार आता आणि आता मटन आपण शिजवायला ठेवणार आहे. मसाल्याचे वाटण करण्यासाठी आता आपण याच्यामध्ये कांदे आता भाजून घेतो आपण, खोबरे सुद्धा आता आपण भाजून घेणार आहे. आता आपले कांदा आणि खोबरे हे भाजून झालेले आहे. आता आपण याची पेस्ट करून घेऊ. आता आपण याच्यात कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट आता याच्यात ॲड करूया. यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट, माऊली स्पेशल काळा मसाला आपण ॲड करणार आहे. mauli kala masala आपण याच्यात टाकतोय, ज्याच्याने आपलं मटण पूर्णपणे हे काळं मटण होणार आहे. हा आहे माऊलीचा स्पेशल गरम मसाला, माऊली स्पेशल गरम मसाला. हा maulimasala 480 रुपये किलो आहे. maulimasala order करण्यासाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क साधू शकता. हा मसाला प्रीपेड ऑर्डर आहे, म्हणजेच मसाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला पहिले पैसे पेड करावे लागतील आणि मग हा तुम्हाला होम डिलिव्हरी मिळणार आहे. त्यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड करणार आहे. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे, ॲड करणार आहे. आणि आपलं मटण पूर्णपणे शिजलेलं आहे, तर मटणाचे पीस आता आपण मसाल्यामध्ये ॲड करणार आहे.
माऊली स्पेशल काळा मसाला. या मसाल्यामध्ये 22 प्रकारचे खडे मसाले आहेत, 2 प्रकारची मिरची, एक गुंटूर मिरची आणि दुसरी लवंगी मिरची आहे. हा पूर्णपणे नॅचरली बनवलेला असतो आणि हा पूर्णपणे डंका मशीनवर बनवलेला असतो. हा मसाला पूर्ण भारतभर होम डिलिव्हरी आहे. माऊली स्पेशल काळा मसाल्याचं आपलं काळं मटण तयार होते, बघू शकता तुम्ही. ॲड करतो आता कोथिंबीर. चुलीवरचं काळं मटण तयार झालेलं आहे, बघू शकता. मटण पूर्णपणे शिजलेलं आहे. हे आपण बनवलेलं आहे माऊली स्पेशल काळा मसाला वापरून आपलं काळं मटण, चुलीवरचं स्पेशल काळं मटण तयार झालेलं आहे. आता आपण बाजरीची भाकरी बनवणार आहे. आपलं चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे, बघू शकता. इथं हे आपण बनवलेलं आहे चुलीवरचं मटण, वाटी सूप, भाकरी आणि राईस, कांदा लिंबू.